नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज येथील तहसीलदार कार्यालयात शासकीय ध्वजवंदना करताना मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ व अधिकारी. शहरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशाच्या स्वातंत्र्य दिन शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, शहर पोलीस ठाणे, महापालिका कार्यालय, सर्व विद्यालय व शाळा, विविध सोसायट्या, सहकारी संस्था, बँका, सामाजिक संस्था अशा ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते तिरंगा फडकावून मानवंदना देण्यात आली. तहसीलदार कार्यालयात माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.